नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा आपला 2018 साली लागवड केलेला शेवग्याचा प्लॉट आहे. आपण दरवर्षी जून एंडिंगला त्याला कट घेत असतो. कट हा जमिनीपासून अर्धा ते पाऊण फुटावर कट त्याला मारून घेतो आपण. आत्ता चालूला आपण त्याच्यावरचा हा जो विस्तार आहे तो काढून रोटरच्या साहाय्याने आधी तो चुरून घेणार आहोत. तो चुरून झाल्यानंतर 1-2 दिवसात जमिनीपासून अर्धा ते पाऊण फुटावर त्याला आपण कट घेणार आहोत. कट घेतल्यापासून आपले या वर्षाचे शेवग्याचे काम चालू होणार आहे. मार्चमध्ये शेवटचा शेवग्या तोडा केल्यानंतर आपण त्याच्यात काही काम केलेले नाही आहे. त्याला उन्हाळ्यात पाणी पण लागत नाही. पाणी पडल्यानंतरही झाडे हिरवी झालेली आहेत. शेवगा कट झाल्यानंतर आपण त्याला आता रोटरच्या साहाय्याने शेतातच चुरून घेतो. दरवर्षी आपण याचप्रमाणे शेतातच शेवगा चुरून घेतो. आता हा वरचा विस्तार तोडून शेवग्या रोटरच्या साहाय्याने चुरून झाल्यानंतर आपण 1-2 दिवसात जमिनीपासून अर्धा ते पाऊण फुटावर परत कट घेणार. आजपासून आपले शेवग्यामध्ये कामकाज चालू झाले आहे. वेळोवेळी काय काय काम होते ते मी अपडेट व्हिडिओ टाकत राहणार. आपण दरवर्षी याच पद्धतीने काम करतो कट मारण्याचे. धन्यवाद.